नमस्कार मंडळी, आज अभिमान मराठीच्या या संघटनेमार्फत तुमच्या भेटीला काही उत्कृष्ट, काही मोठे मोठे कलाकार बोलावले आहेत मी. ते काय सांगतात हे ऐकून घ्या. पण त्याआधी शुभ दुपार मंडळी. आहो मायबापांनो, राम राम. आहो राम राम मंडळी.
राम राम.
अरे, असे पटापटा काय बघताय माझ्याकडे? मी काय बोलतेय ते तुमच्या लक्षात नाही येत काय? काय म्हणावं बरं तुम्हा लोकांना? वाटतं ते सैराटमधल्या आजसारखंच बोलावं लागणार. अय, मराठी सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू तर ठीक आहे. Good morning, respected guest, ladies, gents, girls and boys. Good morning to all of you. बघा बरं, इंग्लिशमध्ये मी बोलले तर कसे खुलले तुमचे चेहरे. अहो, कौतुक नाही करत आहे. महाराष्ट्रात राहणारे आपण लोक शुभ दुपार, सुप्रभात म्हणायला लाज वाटते. Good morning, good afternoon, good evening हे म्हणायला खूप मोठी शान वाटते हो, खूप गोड वाटते. अहो, यानेच तर आपल्या मराठी शाळा डबघाईस आल्या. वाटते डबघाईस अर्थ कळला नसेल. अहो, लॉसमध्ये चालल्या, बुडत चालल्या. ज्याला त्याला आपलं लेकरू फक्त कॉन्व्हेंटमध्येच टाकायला हवं. पण मला माझ्या मराठीचा अभिमान आहे. मराठी भाषेला पुन्हा वैभव प्राप्त करून देण्यासाठी मी नटसम्राट नाना पाटेकर यांना बोलावले आहे. ते काय सांगतात हे ऐकून घ्या.
<laughs> काय म्हणावं बरं तुम्हा लोकांना, हं? कुणी देता का रे मराठी शाळा? हा? देता का रे? संस्कारावाचून फिरते ही पिढी इकडे तिकडे, मोबाईलमध्ये असे डोके घालून. कळत नाही इंग्रजी शब्दांचा अर्थ. सुरू आहे फक्त आणि फक्त पोपटपंची. या वादळाला थोपायला कुणी देता का रे मराठी शाळा? शुभम करोति कल्याणम, आता विश्वात्मके देवे. तुकोबांचे अभंग, ज्ञानोबांच्या ओव्या शिकवायचे आहेत या नवीन तुफानाला. त्यासाठी कुणी देता का रे मराठी शाळा?
नाना पाटेकर यांनी तर फार अप्रतिम शिकवणूक दिली. आता तुमच्या लाडक्या दयाभाभी काय सांगते हे सुद्धा ऐकून घेऊया.
मला तर विचार करून करूनच हसायला येते. बापूजी, आपण आपल्या टपूला इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं, बरोबर? पण मी माझ्या नातवंडांना मराठी शाळेतच टाकणार.
बापूजी म्हणतात,
अगं सुनबाई, आपण गुजराती लोक, आपल्या लेकरांना मराठी भाषा जमणार का गं?
काऊन नाही जमणार? 100% जमणार. आता आपल्या गुजराती भाषेत कितीक शब्द, कितीक वाक्य मराठीच आहे. आपण बोलतो, केम छो, कसे काय? आता कसे काय तर मराठीत झालं ना.
हो सुनबाई, तू अगदी बरोबर बोलते. आपण आपल्या लेकरांना मराठी शाळेतच टाकूया.
हं. बापूजी, मला मराठीतलं एक गाणं फारच आवडतं.
कोणतं गाणं?
झिंग झिंग झिंगा.
अच्छा, झिंग झिंग मग आम्हाला सुद्धा ऐकव.
ठीक आहे मग. ए, झिंग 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 झिंगा, झिंग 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 झिंगा, झिंग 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 झिंगा. दया भाभी तर झिंगाटवर डान्स करून गेल्या, पण फार अप्रतिम बोलल्या. आता परेश रावल काय सांगतात हे सुद्धा ऐकून घेऊया.
अरे देवा, राजू, श्याम, देख रे बाबा, कितने सारे लोग बैठे. अरे सॉरी सॉरी, मेरे को तो मराठी में बोलना था ना, रिवर्स किया ना. हे बघा बाबांनो, कोणी कितीही महागड्या शाळेत शिका, पण खरं शिक्षण हे प्रत्यक्ष अनुभव आणि स्वकष्टातूनच मिळते. जशी आपली मनपाची शाळा. अरे मनपाच्या शाळेमध्ये तो प्रत्यक्ष अनुभव आणि स्वकष्ट असं कुटून कुटून भरलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
मंडळी, आताच अभिमान मराठीचा या संघटनेमार्फत नाना पाटेकर, दयाभाभी, चप्पल चाचा, परेश रावल यांनी तुमचे उद्बोधन केले. उद्बोधनचा अर्थ कळला नाही ना? इंग्लिशमधून सांगते. उद्बोधन म्हणजे माइंड वॉश. मराठी भाषेतूनच मराठी शिक्षणाची इम्पॉर्टन्स त्यांनी तुम्हाला सांगितले. आता तुम्ही म्हणाल, ए पोरी, काय मराठी मराठी लावून ठेवलंय ग? जगात दुसऱ्या भाषा नाहीतच काय? का मराठीच एक मुली आहे? तर मंडळी, सर्वच भाषांचा आदर बाळगावा. त्यातल्या त्यात इंग्लिश भाषा ही तर जगाच्या व्यवहाराची भाषा आहे. ती आपल्या लेकरांना अवगत असावी, पण तिचा अट्टहास नसावा. आता तुम्हाला काय उदाहरण देऊ? हा मंडळी, जेव्हा आपल्या गुडघ्याला लागते किंवा आपण धपकन पडतो, तेव्हा आपण आई ग असं का बरं म्हणतो? नाही माहिती ना? कारण आई या शब्दाची ममता गोडी आहे. ती गोडी मॉम या शब्दामध्ये कशी येणार हो? म्हणून म्हणते राजे हो, मराठीत चुटू चुटू बोला, मराठीतच खूप खूप लिहा आणि मराठीतूनच प्राथमिक शिक्षण घ्या. आपल्या मराठीची महिमा या तीन ओव्यातून जाणून घ्या. पहिली माझी ओवी ग मराठीच्या गोडव्याला, आपुलकीच्या शब्दांना आईच्या ओरव्याला. दुसरी माझी ओवी ग समस्त संत माऊलींना, अनमोल अशी शिकवण आम्हास ती देणाऱ्यांना. तिसरी माझी ओवी ग समस्त मराठी जनतेला, मातृभाषेला हृदयात जपणाऱ्यांना. चला मंडळी, पुन्हा भेटूया. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी मायबोली.
श्रावणी, तू कार्टून्सचे आवाज मुलांना खूप आवडतात. तू फक्त एक दोन कार्टून्स, फक्त दोन.
सगळ्यांचा फेवरेट शिनचॅन. अरे मॉम, देखिए, यहाँ तो कितने सारे बच्चे बैठे हैं और वो सारे तो मेरे फैंस हैं. अरे, अब इतनी भी तारीफ मत करो, मुझे शर्म आती है. ओके.
ए कॉकरोचो, मैं तुम्हें जिंदा नहीं छोड़ने वाला, मगर पहले अपने फैन से तो मिल लूं. क्यों बच्चों, मुझसे मिलने के लिए तैयार हो ना? तैयार हो कि नहीं? अरे तो हाँ बोलो ना. ए भिड़ू, अपन लोग भी अपने फैन से मिल लेता है. ए मामू, चलना, कागज पेन लाना, उनका ऑटोग्राफ भी तो, वो अपना ऑटोग्राफ भी तो लेंगे ना.
चंबीडू, बाद में इसको देखेंगे.
वा वा वा.